सरकारमध्ये असलो तरी मी आधीच समाजाचा, 23 तारखेला राज्यभर रास्ता रोको, गोपीचंद पडळकरांचा एल्गार. धनगर समाजाला STमध्ये आरक्षण मिळावं यासाठी 23 तारखेला राज्यभर रास्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे आणि यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन पडळकरांनी धनगर समाजाला केलं आहे. सरकारमध्ये जरी असलो तरी मी आधी समाजाचा असल्याचं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे. आदिवासी समाज आरक्षणाबाबत गरज नसताना जर आक्रमक होत असेल तर धनगर समाजसुद्धा आपली ताकद येत्या सोमवारी दाखवेल असं पडळकर म्हणाले. मी सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारच्या विरोधात आंदोलन का करतोय तर आधी समाजाचा असल्याचं पडळकर यांनी म्हटलेलं आहे. सरकार सगळ्या बाबतीत सकारात्मक आहे, मी तशा प्रकारची कागदपत्रंसुद्धा सरकारकडे दिली असल्याचं ते म्हटलंय. शासन निर्णय करताना कधी कुठली प्रोसेस आहे या सगळ्याबाबतची माहिती आम्हाला समितीकडून मिळाली असल्याचं पडळकर यांनी म्हटलंय. आदिवासी नेते आणि काही मुद्दामहून सरकारवर GR निघू नये यासाठी दबाव टाकत आहेत. आम्ही आदिवासी नेत्यांना विनंती करतो की आमच्यासोबत आणि सरकारसोबत चर्चा करा असं पडळकर यांनी म्हटलं आहे.
पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून मी आज महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना विनंती करतोय की आता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण मागतोय, तरी सुद्धा राजकीय हेतून प्रेरित होऊन जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा GR काढू नये यासाठी सरकारवरती कोणी दबाव आणत असेल आणि तर आपण शांत बसता कामा नये. अभी नहीं तो कभी नहीं. आता रात्र वैऱ्याची आहे. धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही कुठल्या पक्षात आहात, तुम्ही कुठल्या गटात आहात, तुम्ही कुणाला मानता हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी 23 तारखेला सकाळी 11 वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रास्ता रोको करा. सरकारला पण कळालं पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीने एकवटलाय आणि ज्या पद्धतीनं आदिवासी जमातीचे नेते मंडळी हे कारण नसताना या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणतायत त्यांनाही आपली ताकद कळेल. आणि म्हणून गट तट पक्ष पार्ट्या सोडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन सोमवारी आपल्याला करायचं आहे. कारण आता ही बोलायची वेळ का आली? आज आम्ही व्यवस्थितपणे संविधानिकपणे सरकार म्हणतोय धनगर राज्यात नाही, आम्ही म्हणतोय तिथं धनगर आहे तर GR काढा. हायकोर्ट सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीनं उपवर्गीकरण करण्यासाठी राज्य सरकारला मान्यता दिलेली आहे. असं व्यवस्थितपणे संविधानिकरित्या आम्ही सगळं मागत असताना जर कुणी या गोष्टीला विरोध करत असेल आणि सरकार पण वेळ काढूपणा करत असेल तर सरकारलाही आमचं सांगणं आहे की जे बाबरा गावातल्या धनगरांचे दाखले रद्द करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी स्ट्रिक्टली सूचना देऊन सुद्धा अधिकारी त्या पद्धतीनं कारवाई करत नाहीत, तात्काळ ती 5 धनगडाची सर्टिफिकेट तात्काळ रद्द झाली पाहिजेत. आणि म्हणून आम्ही सगळेजण आणि GR काढण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं तात्काळ भूमिका घेतली पाहिजे. जी आता प्रोसेस चालू आहे त्या प्रोसेसला आम्ही तर पाठिंबा देतोय. जी काही सगळी कागदपत्र देण्याची आवश्यकता आहे ती आम्ही जिथं जिथं तुम्ही मागाल, ज्या ज्या पद्धतीनं पाहिजे त्या त्या पद्धतीनं आम्ही सगळं सरकारकडे देतोय. त्यामुळं तात्काळ खोटे धनगडांचे दाखले रद्द करणे आणि धनगर समाजाच्या ST आरक्षण अंमलबजावणीचा GR काढणे याबद्दल सरकारनं तात्काळ भूमिका घ्यावी. सरकारनं सगळ्या अधिकाऱ्यांना स्ट्रिक्ट सूचना द्याव्यात आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी पाऊल उचलावं. ज्या पद्धतीनं आदिवासी जमात ॲग्रेसिव्हपणे सरकारच्या विरोधात आणि धनगर समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेते आहे, तर त्याला उत्तर देण्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या धनगरांनी सोमवारी 23 तारखेला आपली ताकद, तालुका असेल, जिल्हा असेल किंवा कुठलाही एखादं मोठं गाव असेल, तिथं एखादा फाटा असेल, तो राज्यमार्ग असेल, तो राष्ट्रीय मार्ग असेल, जिथं कुठं जमेल तिथं शांततेच्या मार्गानं आपण हे रास्ता रोकोचं आंदोलन करायचं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण हे आंदोलन करू, दुसऱ्या टप्प्यामध्ये काय करायचं ती आम्ही भूमिका सांगू. पंढरपूरमध्ये आमच्या पोरांचा आता जीव चाललाय, लातूरमधली पोर आज 12वा दिवस उपोषणाचा आहे. तर सरकारनं तात्काळ या सगळ्या विषयावरती गंभीरतेनं दखल घ्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून माझी राज्य सरकारकडे आहे. आणि आदिवासी नेत्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं असं करत असाल, माहोल खराब करण्याचं काम करत असाल, तर मग आम्हाला सुद्धा रस्त्यावरती ना इलाज असतो उतरावं लागतंय आणि परत आणि हे आंदोलन तीव्र करण्याची वेळ हे महाराष्ट्रातील धनगर जमातीवर येऊ नये एवढी मला त्यांना विनंती करायची आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.